मराठमोळे भूषण गवई नवे सरन्यायाधीश आहेत. 52व्या सरन्यायाधीश पदाचे ते पदभार स्वीकारणार आहेत. राष्ट्रपती भवनात आज त्यांचा शपथविधी सोहळा पार पडेल. भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांचा काल कार्यकाळ संपला. संजीव खन्ना हे 91वे सरन्यायाधीश होते आणि परंपरेनुसार काल ते आपल्या उत्तराधिकारी न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्या समवेत औपचारिक खंडपीठावर बसले होते. आज न्यायमूर्ती भूषण गवई 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतील. तर कोण आहेत भूषण गवई, पाहूयात. अमरावती इथं 24 नोव्हेंबर 1960 रोजी भूषण गवईंचा जन्म झाला. 1990 मध्ये बॅरिस्टर राजा भोसलेंच्या मार्गदर्शनाखाली मुंबईत वकिलीला त्यांनी सुरुवात केली. नंतर नागपूर येथील शासकीय वकील कार्यालयाचे ते प्रमुख झाले. 14 नोव्हेंबर 2003 रोजी मुंबई उच्च न्यायालयात त्यांची बढती झाली. निष्पक्ष वकील अशी त्यांची ख्याती आहे. नागपूर खंडपीठात त्यांनी अध्यक्षपद भूषवलंय. 24 मे 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून ते रुजू झाले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, मराठमोळे भूषण गवई आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेणारे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदावर आता महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणजे जे अमरावतीचे विराजमान होणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयात ज्येष्ठ न्यायमूर्ती भूषण गवई आज भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहे आणि हा संपूर्ण जो कार्यक्रम आहे हा राष्ट्रपती भवनात पार पडणार आहे. राष्ट्रपती स्वतः म्हणजे द्रौपदी मुर्मू हा शपथ जी आहे ती भूषण गवई यांना देणार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर विदर्भातलं जे अमरावती आहे इथले हे भूषण गवई आहे आणि महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून देखील त्यांची ख्याती आहे. त्यामुळे पहिले महाराष्ट्रातले आणि विदर्भातले नागरिक म्हणून भूषण गवई हे आज सरन्यायाधीशपदी विराजमान होणार आहे.
निश्चित अक्षय, मात्र या शपथविधी सोहळ्यासाठी आणखी कोणते मोठे नेते उपस्थित असण्याची शक्यता आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तर भूषण गवई यांची आई ज्या कमल आहे या देखील या समारंभाला उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे जी भाजपचे मंत्री असेल किंवा जी विरोधी पक्षातले जे महत्त्वाचे नेते असेल हे देखील या सोहळ्याला उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
निश्चित अक्षय, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.